नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रवासामध्ये. तर आज आपण एक्सप्लोर करायला चाललेलो आहोत खंडोबाचं मंदिर, जे उंच असं टेकडीवर आहे, बदलापूरमध्ये आहे. आपले ऑलरेडी दोन बदलापूरचे व्हिडिओ आलेत, तर ते पण नक्की बघा. आणि इथून म्हणजे बदलापूर सिटीपासून, बदलापूर ईस्टपासून जवळपास दहा ते अकरा किलोमीटर आहे. आपल्याला अर्धा पाऊण तास लागेल तिथे पोहोचायला. परिसर खूप सुंदर आहे, ड्रोन शॉट वगैरे एकदम जबरदस्त येतील तिथले. एका गावामध्ये आहे आणि उंचावर आहे, पायऱ्या आहेत, पाचशे सहाशे पायऱ्या आहेत. तर सगळ्यात मोठा टास्क तोच होणार आहे आमच्यासाठी. आता कसं दुपारच्या वेळी चढतोय आम्ही काय माहिती, कारण आत्ताच पावणे बारा वाजलेत आणि आपल्याला तिथे पोहोचायला जवळपास पावणे एक एक तरी वाजेल. तर बघूया कसा होतोय आमचा हा प्रवास. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला सुरुवात करूया या व्हिडिओची. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता आपल्याला ऑन the way जाताना ना हा हायवे लागला आहे, म्हणजे दिल्लीवरून हा पनवेलला कनेक्ट करणार आहे, इन शॉर्ट मुंबईला कनेक्ट करणार आहे. तर भला मोठा असा हायवे आहे. तर एक या हायवेची झलक बघूया आपण आणि त्याच्यानंतर आपला पुढचा प्रवास कंटिन्यू ठेवूया. तर बघा केवढा भला मोठा हायवे बनवला आहे. I think हा चार ते पाच लेनचा हायवे आहे आणि या हायवेमुळे बदलापूर ते पनवेलची कनेक्टिव्हिटी फक्त वीस मिनिटावर येणार आहे. एकदम सुसाट हायवे आहे. तर मित्रांनो, मस्त एक असा रायडिंग एन्जॉय करतानाचा शॉट घेतला आहे आपण आणि एवढा सुसाट हायवे आहे, मला वाटतं अजून सुपर बाईकवाल्यांना माहीत नाही पडला हा हायवे, नाहीतर इकडे असल्या ड्रॅग्स होतील वगैरे ज्या इलिगल आहेत I know, पण मजा करू शकता तुम्ही. म्हणजे तुमच्या गाडीची टॉप स्पीड तुम्ही इथे एन्जॉय करू शकता, खतरनाक. आणि ह्या साईडला जर तुम्ही बघितलं तर हे सगळं बदलापूर दिसतंय आपल्याला आणि हा हायवे कनेक्ट करतोय डायरेक्ट पनवेलला. म्हणजे बदलापूर ते पनवेलची कनेक्टिव्हिटी फक्त वीस मिनिटावर येणार आहे. आणि असं जर तुम्ही ह्या साईडला गेले तर तुम्ही दिल्लीपर्यंत जाऊ शकता हायवेनी. हा समृद्धीला कनेक्ट करतोय, म्हणजे समृद्धीचा एक पार्ट आहे असं म्हणायला बिलकुल हरकत नाही. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत आपल्या लोकेशनला. म्हणजे वरती आपल्याला ट्रेकिंग करत जायचं आहे. डोंगरावरती जे घुमट दिसतोय मंदिराचा, तो बघा, ते आहे, तर ते आहे खंडोबांचं मंदिर आणि आपल्याला तिथे जायचं आहे. पाऊस पण आता चालू झाला हलका हलका, पाऊस लागेल कदाचित आम्हाला. आणि हो ना, उन्हामध्ये आपली हालत खराब झाली असती.
बरं झालं पाऊस चालू झाला, नाही तर हां. हम्म.
आणि तुम्ही गुगल मॅपला लोकेशन टाका, हे तुम्हाला गुगल मॅप बरोबर घेऊन येईल एकदम.
पूरला येऊन टाका, <laughs> नाही तर तिकडच्या जेजुरीला जाल.
हो. तर बदलापूरचं खंडोबा मंदिर मूळगाव हे लोकेशन टाका, कारण मगाशी आम्ही टाकलेलं तर तीन तास दाखवत होते, पण ते जेजुरीचं दाखवत होतं खंडोबा. आणि ट्रेकिंगची जर तुमची तयारी असेल पाचशे सहाशे पायऱ्या चढायची तरच इकडे या.
आणि इकडे फार्म हाऊस पण आहेत, जर तुम्हाला वन डे पिकनिक वगैरे करायचे, स्टे करायचं आहे तर तुम्हाला इकडे फार्म हाऊसचे ऑप्शन्स पण आहेत. हे बघा, निसर्ग राजा फार्म हाऊस, स्विमिंग पूल वगैरे सगळं आहे. ओके, आपण पोहोचलेलो आहोत आणि इथूनच पायऱ्या दिसतात आपल्याला. उजवीकडे सुंदर अशी भात शेती पण केली आहे लोकांनी. किती पायऱ्या आहेत चढायला वरती मंदिरापर्यंत जायला?
बऱ्याच आहे.
पाचशे सहाशे आहेत.
हा.
किती वेळ लागतो पोचायला?
लवकर चालत गेलं तर लवकर पोहोचतात.
<laughs> आता आपण पोहोचलेलो आहोत इथे. इथे पार्किंग आहे तुम्हाला अशी, जर तुम्ही फोर व्हीलर वगैरेनी आलात ना तरी तुम्हाला बऱ्यापैकी पार्किंग आहे मागे. छान असं वडाचं झाड आहे आणि इकडे सुंदर अशी शेती केलेली आहे. I think भातच लावलं आहे, भात शेती केली. आणि आता इथून पायऱ्या चालू होतात, म्हणजे आता किती पायऱ्या चढायच्या त्या माहीत नाहीत, पण बघा वेळ झालेली आहे सव्वा एक. तर आता घेऊया खंडोबांचं नाव आणि सुरू करूया आपला प्रवास, कारण आता पाऊस सुरू झाला आहे, रेनकोट घालूनच चढायला लागेल वरती. तर आता पाऊस लागलाय जोरात. आता इथून पायऱ्या सुरू होत आहेत आणि पायऱ्यांच्या सुरुवातीलाच अजून एक मंदिर आहे तिथे. आणि इथे जाताना तुम्हाला हा स्टॉल पण आहे, म्हणजे इथून तुम्ही हळद, प्रसाद वगैरे, लाडू, साखर फुटाणे हे सगळं घेऊ शकता. बघा पाणी वगैरे पण आहे इथे, नारळ वगैरे पण मिळतो. तर इथून तुम्ही घेऊन खंडोबाच्या दर्शनाला जाताना या गोष्टी चढाव्यासाठी म्हणून घेऊन जाऊ शकता आणि प्रसाद वगैरे खंडोबांच्या पायावर ठेवून परत स्वतः घरी घेऊन जाऊ शकता. आणि पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे, गाव आहे पूर्ण. आता इथून आपल्याला जायला जवळपास दीड तास तरी लागेल वरती जाता. आता
पाणी बॉटल देऊ?
हे पाणी बॉटल लागेल ना एक, हे चढावा घेतला देवासाठी.
ठीक आहे.
बघा इथून हे सगळं घेतलंय.
पाणीच कसं वरती असणार ना?
वरती काय नाही, वरती आहे काय?
असणार ना? वर काय नाही.
काय ना वरती, वरती फक्त मंदिर आहे. तर मित्रांनो पाऊस काही थांबायचं नाव घेत नाहीये, तर आपण फुल आता गिअरअप झालोय, रेनकोट वगैरे घातलाय आणि आता सुरुवात करतोय आपण पायऱ्या चढायची. ती बघा वेळ झालेली आहे एक वाजून चाळीस बेचाळीस, एक वाजून बेचाळीस मिनिटं. बघूया किती वेळात आपण आता वरती पोहोचतोय तो.
पायऱ्या चढायला आता सुरुवात करतोय.
अजून बेचाळीस मिनिटं झाले, बघूया किती वेळात आपण पोहोचतोय. स्टार्टिंगला एक मंदिर आहे, तो पण कुठला आहे बघूया आपण.
चला, ही आहे पहिली पायरी. जय खंडोबाराया. आ जय मल्हार.
एलकोट एलकोट. चला, पहिली पायरी चढली, शेवटच्या पायरीपर्यंत कधी पोहोचतोय बघूया.
टोटल साडेपाचशे काहीतरी पायऱ्या आहेत. इथून आता आपण सुरुवात केलेली आहे. आई, या प्रवास सुखाचा जाऊ दे. कालपासून ऊन पडलेलं, पण आज नेमका पाऊस चालू झालाय आणि एवढा मोठा नाही आहे, त्यामुळे थोडी हेल्प होईल आम्हाला, म्हणजे तेवढा दम लागणार नाही. कारण ऊन असतं तर अजून अवस्था खराब झाली असती. तरी पण ह्या पायऱ्या अशा ना लांबट आहेत एकदम, ज्या छोट्या छोट्या पायऱ्या असतात तशा नाही आहेत, त्यामुळे थोडं वरती जाणं इझी होईल. मागच्या पायऱ्या थोड्या म्हणजे एवढ्या स्टीप नव्हत्या, एवढं चढ नव्हतं, पण आता थोडं चढ लागलेलं आहे. आणि इथे वाटेत जाता आता तुम्हाला हे बघा पादुका आहेत इथे, आणि हे आहे उमराचं झाड, औदुंबर. तर इथपर्यंतच्या पायऱ्या बऱ्या होत्या. इथे भरपूर काय फॅसिलिटीज केलेल्या आहेत, जसे सोलार स्ट्रीट लॅम्प्स लावलेले आहेत, इथे कचऱ्याचे डबे ठेवलेले आहेत, ते कदाचित माकडांनी सगळा कचरा काढला. आणि आता खरी कसरत सुरू होते ती इथून. पायऱ्या छोट्या झालेल्या आहेत आणि एकदम चढ सुरू झाला आहे आता. अर्ध्या पण पायऱ्या झाल्या नसेल, हालत खराब झाली. ट्रेकिंगची सवय नाही ना आपल्याला. पण इकडून नजारा एक नंबर दिसतोय. समोर दिसतोय आपल्याला बारवी धरण, आणि हे पुढचं दृश्य तर अजून खतरनाक आहे. हा तर अजून जबरदस्त चढ आहे. चला, खंडोबाच्या नावाने चांग भलं. हृदय असं धक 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 करतंय ना, असं वाटतंय आता बाहेर येते की काय. हा, हालत खराब झाली, नीड अ ब्रेक. तर आता थोडा वेळ बसतो, म्हणजे वरती जायची ताकद मिळेल. किरण चाललाय वरती. हा, हे क्लायमेट जर ओपन असतं ना तर कसला नजारा दिसतोय इथून जबरदस्त.
तर इथे नंबर लिहिलेला आहे पायऱ्यांचा, हे बघा साडेतीनशे. आता हे गणित कळत नाही आहे की आम्ही ऑलरेडी साडेतीनशे पायऱ्या चढलो आहे की अजून साडेतीनशे पायऱ्या चढायचं बाकी आहे. म्हणजे असं पण होऊ शकतं ना की इथपर्यंत साडेतीनशे पायरी झाली खालून वरपर्यंत, किंवा इथून अजून साडेतीनशे पायऱ्या बाकी पण असतील.
नाही, बाकीचं नाही देणार, जिथं संपलं तिथं देतील ते.
नक्की चला बघूया.
हां हां. आणि जिथे येता येताना एवढं मोजल्या, हां इथे साडेतीन, ही साडेतीनशे बी पायरी, कारण पायऱ्या अशा मोजणार ना, वरतून उतरताना नाही मोजणार,
हां, चढताना मोजतील ना,
चढताना मोजणार.
बघूया. इथपर्यंतच हालत टाईट झाली.
दोनशे क्रॉस करू पटापट.
तर बघा आता इथे आपण चारशे पायऱ्या क्रॉस केल्यात.
एवढंच दहा झालं.
हो ना, बरोबर. पन्नास पायऱ्या त्या कचऱ्या डब्याच्या खालून होत्या. वरतून व्ह्यू खतरनाक मिळणार आपल्याला, मस्त एकदम थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू आहे. ड्रोन शॉट घ्यायचे होते आम्हाला, पण पाऊस सुरू झाला आहे. तर बघा साडेचारशे पायऱ्यांचा माइलस्टोन आपण अचीव केलेला आहे आणि इथे काहीतरी बांधलेलं आहे. साडेचारशे पायऱ्या बोलता बोलता दमता दमता चढता चढता झालेल्या आहेत आपल्या. हे काय माहीत नाही.
खरंच अर्धा तास पोहोचू शकतात. आम्हाला मला वाटतं जास्तीत जास्त पाऊण तास लागला असेल तिथपर्यंत यायला,
हो, तुम्ही ट्रेकर असाल तर अर्धा तास आहे ट्रेकिंग,
पाऊण तास लागला असेल आम्हाला.
आमच्यासारख्यांना एक दीड तास लागणार आहे. अरे वा, मंदिराचा कळस आपल्याला समोर दिसलेला आहे, म्हणजे आपण अचीव केलेला आहे आपला माइलस्टोन. खूप वर्षानंतर एवढं चाललेलो असेल मी. हो, आणि निसर्गाने मेहरबानी केले, पाऊस होता म्हणून हे शक्य झालंय. खेकडा खेकडा, पाऊस आलाय तो बाहेर निघालाय. हा बघा कुठे चाललायस? <laughs> जाऊ दे जाऊ दे, <laughs> जा घरी जा.
हे खातात, हा मोठे आहे,
आणि नशीब किरण पाचशेला तू इथे भेटलायस, दुसरीकडे भेटला नाहीस, नाही तर फ्राय केला असता तुला त्याने. <laughs>
मोठे आहे, मोठे आहे.
मोठ्या. अच्छा, तर फायनली आपण पोहोचलेलो आहोत मंदिराच्या जवळ. इथून शेड सुरू झालेली आहे, समोरच चप्पल स्टँड आहे. आणि ते बोलतात ना, देवाला म्हणजे देवाकडे जाणं एवढं सोपं नसतं, त्याची जिवंत उदाहरणं ही आहेत. जवळपास पाचशे पायऱ्या चढून आपण फायनली मंदिराकडे आलेलो आहोत. हा,
पावणे दोन
हां, पावणे दोनला आपण चालू केलेला ट्रेक, सव्वा दोनला आपण पोहोचलो आहे, म्हणजे हार्डली अर्धा तास.
चप्पल काढायची
हो, कसला व्ह्यू आहे इथून, भारी एकदम भन्नाट व्ह्यू. झाडांमुळे दिसत नाही आहे. इथे हे गाईचे पायाचे ठसे आहेत I think, विचारायला लागेल कोणाला, किंवा म्हसोबाचे असतील, म्हसोबाचे. तर मित्रांनो इकडे सगळ्या सोयी आहेत. तुम्हाला इथे चप्पलसाठी स्टँड दिलेला आहे, त्याचबरोबर इकडे पाण्याच्या टाक्या आहेत, तुम्हाला हातपाय धुवायचे असतील तर इकडे पाण्याची पण सोय केलेली आहे बऱ्यापैकी. आणि नॅचरल पद्धतीने आता पावसाळ्यामध्ये युटिलाइज होते बघा, डायरेक्ट पावसाचं पाणी पत्र्याच्या ह्यानी, काय बोलतात त्याला, पन्हाळ्याने डायरेक्ट टाकीमध्ये.
पन्हाळे
चला आता जाऊया आपण दर्शन करायला खंडोबांचं. आणि व्ह्यू खूप भारी आहे इथून. हे बघा आता थोडं मोकळं झालंय,
क्षेत्र खंडेराया देवस्थान मुळगाव. वरून व्ह्यू बघा.
मागे व्ह्यू बघा कसला जबरदस्त आहे. त्या साईडला पण तसाच व्ह्यू आहे. मंदिरातून आपल्याला कदाचित क्लिअर व्ह्यू मिळेल. हे बघा श्री क्षेत्र खंडेराय देवस्थान मूळगाव. आणि इथे ज्या पायऱ्या आहेत ह्या एकदम स्टीप आहेत. आत्ता आपल्याला इथून क्लिअर व्ह्यू मिळतोय पूर्ण, बघा जबरदस्त.
तो ड्रोन शॉट मध्ये थांबलाय, पावसाची वाट असते.
पाऊस जाईल आता थोड्या वेळात. कसला भन्नाट नजारा आहे बघा, पूर्ण असं जो टेबल असतो ना लँडचा तो दिसतोय. आणि आपल्याला I think तो हायवे दिसतोय तिथून, ज्या हायवेने आपण आलेलो ना, हो तो हायवे तिकडे दिसतोय.
मगाशी आलो तो.
पाऊस थांबला तर आपले ड्रोन शॉट्स पण होतील. ड्रोन शॉट जबरदस्त येतील इथले, कारण एकदम उंचावरती डोंगर माथ्यावरती हे देऊळ स्थित आहे खंडोबारायांचं. आणि थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू आहे तुम्हाला इथून, थ्री सिक्स्टी डिग्री. हे बघा सगळे भाग दिसतात इथून. आणि जंगल खूप घनदाट आहे. समोर सह्याद्रीच्या पर्वतरांगा, त्या साईडला आपण काल गेलेलो कोंडेश्वर, तिकडे कोंडेश्वर आहे. आणि हा हायवे बघा कंटिन्यू होतोय, तो केवढा मोठा दिसतोय हायवे, जो पनवेलला कनेक्ट करणार आहे. त्या साईडला एक मोठी नदी दिसते. जबरदस्त स्पॉट आहे.
दीपस्तंभ बनवलेला आहे इथे, हे बघा, जबरदस्त. तर आता आपण आपला ड्रोन नाही उडवत आहे, पण आपल्याला इथे
नाही, ते कंटिन्यू जर क्वालिटी दिलीस ना ती ती येणार ते. हो.
आता ह्याच्या ड्रोनचे शॉट आम्ही घेणार आहोत. <laughs> ह्याला क्रेडिट देऊ. काय नाव आहे चॅनलचं?
माझा इन्स्टाला आहे मुडी प्रो करून.
काय?
मुडी प्रो करून आहे इन्स्टाला.
Okay okay. तर आता किरण तर ह्या पावसात बिलकुल ड्रोन उडवणार नाही आणि ह्या ड्रोनचे शॉट्स पण चांगले येतील मस्त एकदम.
हवं कसला वाटतंय.
तर बघा आता व्ह्यू पूर्ण क्लिअर झाला आहे. मगाशी पाऊस पडत होता, पाऊस थांबला आहे आता आणि थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू आपण एन्जॉय करतोय. आणि ड्रोन शॉट्स पण तुम्ही बघितलं असाल, ड्रोन शॉटमध्ये पण तुम्हाला कळतच असेल की एवढी भारी जागा आहे ती.
त्या बाजूला ऊन येतो, चल तिकडे.
बघा समोर नदी वगैरे दिसते आपल्याला. तर चला आता दर्शन घेऊया खंडोबांचं.
ओके ओके, कितने टाइम में जा रहे हो? हाँ, बता देता हूँ घर पे निकालने के लिए.
जय देवा खंडोबा राया, येळकोट येळकोट जय मल्हार. अगरबत्ती का माचीस आहे तिथे.
खंडोबाच्या दर्शनाला आलो आणि ह्यांना नाही भेटलो तर कसं चालेल. आम्ही लाडू घेऊन आलेलो खालून. मला माहीत आहे डॉग्सना गोड द्यायचं नसतं जास्त, पण ते उपाशीच असतील, त्यांना काही भेटत नसेल इथे, तर देऊन बघतो मी.
मी नाही ठोका यो आहे का? वारू घ्यायला जिगरी साऱ्यात भंगरी थोबारे त्याचा भंगारवाल्या काय तुझे आणि काने डोळे बंद रेड आयफोन असून तरी अँड्रॉइड मध्ये फोटो काढायला लागला तू. तुझी काय लायकी आहे? आयफोन नसता बाजूला त्या साईडला आहे ना.
तर मित्रांनो, जवळपास चार वाजलेत. सुंदर दर्शन झालं. ठिकाण एवढं जबरदस्त आहे की मस्ट विजिट आहे नक्कीच. इथून तुम्हाला निसर्गाचं जे दर्शन घडतं हे अप्रतिम आहे. थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू आहे तुम्हाला. समोर आपल्याला बारवी धरण दिसतंय इथून. ड्रोन शॉट्स चांगले झाले, मित्र भेटले नवीन नवीन, काही प्रोफेशनल व्हिडिओग्राफर आहेत तर काही ट्रेकिंगवाले भेटले. आणि सुंदर असं खंडोबारायांचं दर्शन घेऊन आता आपण घेत आहोत निरोप या जागेचा आणि खंडोबारायांचा. परत जोरदार वारा सुटलाय, पाऊस येणार आहे. आपल्याला समोर पाऊस दिसतोय ऑलरेडी, तो बघा त्या साईडला एकदम धुवाधार पाऊस सुरू झालाय. पण पाऊस लागला की रेनकोट घालू, आता रेनकोट घातला नाही. मित्रांनो, finally it's time to leave. आता आपण निघत आहोत इथून आणि खरंच मस्ट व्हिजिट प्लेस आहे. जर तुम्ही मुंबईला, ठाण्याला कुठेही राहताय, पनवेलला, तर नक्की या इथे. गुगल मॅपला लोकेशन टाका, तुम्हाला इथपर्यंत गुगल मॅप व्यवस्थित घेऊन येईल. येण्यासाठी रस्ते पण व्यवस्थितच आहेत, not bad. आणि इथून तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्री असा निसर्गाचा व्ह्यू अनुभव करता येईल. समोरच बघा बारवी धरण दिसतंय, तिथेही तुम्ही जाऊ शकता फिरायला. बदलापूरला कोंडेश्वरला पण जाऊ शकता. हे सगळे व्लॉग आपण ऑलरेडी टाकलेले आहेत, ते पण नक्की चेक करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण ड्रोन शॉट्स वगैरे सगळे कव्हर केले. आपल्याला नवीन मित्र भेटले इथे, त्याच्यानंतर ट्रेकर्स भेटले, चांगल्या माहिती शेअर झाल्या. एक प्रोफेशनल व्हिडिओग्राफर भेटला, त्यांनी ड्रोन शॉट्समध्ये मदत केली आपल्याला, तर त्याला पण मी मेन्शन करतोय खाली कमेंटमध्ये. आणि इन्स्टावर पण आपले व्लॉग्स आहेत, जे शॉर्ट्स आहेत ते इन्स्टावर टाकलेले आहेत, तर इन्स्टा चॅनल पण चेक करा, स्क्रीनवर मी दिलेलं आहे SUVA VLOGS म्हणून. तर आता निघतोय आपण इथून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. तर आता भेटू कोणत्या नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.